विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व जाती धर्मात जन्मलेल्या सर्व महानायक, महानायिका, महापुरुष यांना प्रथमतः अभिवादन आणि भदंत गौतम रत्न भंतेजी यांनी आज जे उपोषण सुरू केले आठ मार्चपर्यंत, याला मी आमचे पक्षातर्फे ॲडव्होकेट डॉक्टर सुरेश माने सरांतर्फे जाहीर पाठिंबा आम्ही आज दर्शवत आहोत. जाहीर पाठिंबा दर्शवत आहोत. दोन मला वाटतं चार पाच दिवसापूर्वीच ठाण्यामध्ये एक मोठी याच गोष्टींवरती एक मीटिंग आयोजित केली होती भंतेजी. मी आपल्याला सांगू इच्छितो की त्या मीटिंगमध्ये बौद्ध समाजावरती, त्यांचे श्रद्धास्थानांवरती हे जे हे जे सरकार आहे, हे जे पद्धतीने अन्याय अत्याचार करत आहे, याच्यामध्ये वक्फ बोर्ड असेल, मुस्लिमांचं आमचं आदरस्थान असलेलं महाबोधी विहार असेल, या सर्वांवरती चर्चा झाली आणि भारतातील जवळजवळ बारा राज्यातील वक्ते या मीटिंगला हजर होते. या सर्वांनी एक निष्कर्ष निघाला आणि तो निष्कर्ष असा होता की सर्वांनी मुस्लिम आणि मुस्लिम ओबीसी आणि बौद्ध समाजाने एकत्र येऊन एक आंदोलन मोठं उभारावं. हे एका फक्त एका धर्मस्थळापुरतं मर्यादित न राहता, कारण हे इतके आता एकोणपन्नासचा कायदा तुम्ही आज तुम्हाला काय याची ही मीमांसा करण्याची गरज का भासते? मुस्लिमांचं वक्फ बोर्ड असेल जे इतक्या वर्षापासून चालत आलेलं आहे, बौद्धांचं महाबोधी विहार असेल जे अजूनही मुक्त होत नाहीये. आजच सर मी तामिळनाडूचे मुख्यमंत्री स्टॅलिन यांचं एक स्टेटमेंट वाचलं. त्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी राज्यपालाला कुलगुरू नियुक्त करण्याचा अधिकारच काढून घेतला, त्यांनी त्या स्वतः बिल पास केलं. जर ही ताकद ओबीसी समाजाचा असलेला जो फक्त फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि पेरियार रामस्वामी या दोनच महापुरुषांचे विचार मानणारा जो राज्य आहे, जो मुख्यमंत्री आहे, तो करू शकतो, तर आम्ही का करू शकत नाही? जर तिथला ओबीसी समाज हा जागृत राहतोय तर आमचा इथला महाराष्ट्रातला एस सी समाज हा का जागृत नाही आहे? याच्यावर आपल्याला का विचार करणं फार गरजेचं आहे. आणि आदरणीय भंतेजी, मी आपणास सकाळीच इथे येण्या अगोदर advocate doctor Suresh Mane sir यांच्याबरोबर आमचं बोलणं झालं. सरांनी स्वतः मला सांगितलं की आपलं पत्र घेऊन, आपलं निवेदन घेऊन आपण त्याचा पाठिंबा दर्शवायचा आहे आणि हे स्वतः भंतेजींना जाऊन दे म्हणून. आणि शेवटचं सांगत असताना मी तुम्हाला भंतेजी आश्वस्त करत आहे की ॲडो आदरणीय advocate doctor Suresh Mane sir यांनी दोन केसेस येणाऱ्या काळामध्ये हातात घेण्याचं ठरवलं आहे. एक वक्फ बोर्डाची आहे आणि एक महाबोधी बुद्ध विहाराची केस आहे. जिथे जिथे गरज पडेल, कायदेशीर बाबी येतील, जिथे जिथे कायद्याशी फाईट करण्याची वेळ येईल, त्यावेळेस बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट डॉक्टर सुरेश माने सर हे सुप्रीम कोर्टात लढायला तयार आहेत. त्यांनी भारतातील सर्व ज्या ज्या ठिकाणी आंदोलनं सुरू आहेत त्या त्या ठिकाणी हा मेसेज पोहोचवलेला आहे आणि लवकर त्याच्यावरती एक आणखीन एक मीटिंग महाराष्ट्रामध्ये आणि बिहारमध्ये आयोजित. आज माने सर बँगलोरमध्ये आहेत. बँगलोरमध्ये सुद्धा ह्याच विषयावरती चर्चा आणि विचारमंथन सुरू आहे. मी तुम्हाला मुद्दामून यासाठी सांगतो की हे आपण सुरू केलेलं आंदोलन हे पूर्ण भारतभर खूप जोमात सुरू आहे. नक्कीच आपल्याला याच्यात यश मिळेल. कायदेशीर ज्या ज्या गोष्टी असतील त्या करण्यासाठी advocate doctor Suresh Mane sir आपल्यासोबत आहेत. ही स्पेशली मेसेज तुमच्याबरोबर पोहोचवण्यासाठी सरांनी मला सांगितलं आणि तो आज मी तुम्हाला मेसेज देत आहे. तर त्यामुळे आठ मार्चच्या जो काही मोर्चा आहे, जे आंदोलन आहे, याला मी माझ्या सहकुटुंबासहित हजर असणारच आहे. परंतु माझा पक्ष आणि इतर जे माझे साथीदार आहेत, आजच तुम्ही कोळी सरांचा आत्ता ओबीसी समाजाचा व्यक्ती आहे, परंतु जसं विपश्यनेत सांगितलं जातं की धारण करेसो धरम, या माणसाने धर्म धारण केलेला आहे. जरी पेपरवरती बौद्ध नसेल पण धारण करेसो धर्म या नात्याने हा माणूस बौद्ध झालेला आहे. आणि त्यांनी आत इथे तुम्हाला सांगितलंय की आपण सर्वांनी जबाबदारीने काम करून आठ मार्चचा मोर्चा यशस्वी करायचा आहे. भंतेजी, मी आपल्याला आश्वस्त करतो की मी, माझं कुटुंब, माझा पाय पक्ष हा सर्व आठ मार्चच्या कुटुंब मार्चच्या आंदोलनामध्ये आपल्यासोबत आहे. धन्यवाद. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.